हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. हां, जय श्रीराम. कसं बोला आरू?
जय श्रीराम.
जय. हां, तर चला सगळं आवरलंय आणि आता म्हटलं पटकन आधी खाली रांगोळी काढून येऊया, उशीर झालाय खूप, तर आधी पटकनी रांगोळी काढून येते आणि मग तुम्हाला भेटते. चालला बघतो. तर इथे शॉर्ट आणि स्वीट रांगोळी काढून झाली माझी आणि ह्या ह्या शेंबड्या मुलांनी मला काढून नाही दिली, लय त्रास दिला अद्वैतने. हम्म सारखा खाली पळत होता, मग पटपट काढायला लागली. हो ना आरू? हम्म आणि फोन दिला तरी एका जागेवर बसत नाही तो.
आणि मी बसलो.
हां, आरू बसतो.
फोन दिला.
आरू फोन दिल्यावरती काय एक तास काय किती पण वेळ बसन. हा ना आरू?
हा.
हां चला. तर आता इथे कुकर लावला होता डाळीचा आणि वाटण काढायचं होतं असं सांगत होते मी. आणि झालं आहे असं की आज दिवसभर बाहेर गाणी चालू होती तर त्यांचा आवाज बंद होईल आणि मग मी ब्लॉग शूट करेल असं माझं चाललेलं, पण गाणी काही थांबली नाही, दिवसभर चालूच होतं जय श्रीराम वगैरे. आणि मग ह्याला कॉपी क्लेम येईन ह्याची भीती होती, तर नंतर मग म्हटलं चला तरी शूट करूया, पण एडिटिंगच्या वेळेस गाण्याचा खूप आवाज येत होता. मग माझ्या लक्षात आलं की नाही आपल्याला कॉपी क्लेम येऊ शकतो, त्यामुळे मग संपूर्ण इथून पुढचा जो आपला ब्लॉग आहे तो म्यूट केलेला आहे मी आणि मग मी नंतरनं बोलते आहे. आधी कारण की सगळं बोलून वगैरे शूट केलं होतं, पण गाण्याचा आवाज जास्त होता आणि खिडक्या वगैरे पण बंद केल्या होत्या मी, तरीसुद्धा गाण्याचा आवाज जास्त येत होता. तरी त्या आज पुरणपोळी करणार आहे. सकाळी पिवळा बटाटा, मसाले भात आणि चपाती असा बेत होता, पण मग नंतरनं दुपारनंतर ठरलं की चला पुरणपोळीच करूया संध्याकाळी.
तर मग आज पुरणपोळी करणार आहे आणि मम्मी करणार होती आज पोळ्या आणि मी आमटी करणार होते. तर मम्मी खाली गेली होती आणि आरूला आणि आदूला हे लॉलीपॉप घेऊन आलेली. अद्वैतला आणि आरूला दोघांना पण खूप जास्त आवडतो लॉलीपॉप आणि अद्वैत माझ्या बाजूला तरी हू हू करतोय लॉलीपॉप आवडतं बोलले तर. तर मी हे सांगत होते मग की पोळ्या करणार आहे मी आज आणि कोणाकोणाला आवडतात पोळ्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज तुम्ही काय केलं होतं स्वयंपाक हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. खरं तर आज तसं म्हटलं तर सण जो दिवाळी असतो किंवा पाडवा वगैरे आपण ते सण जेवढ्या उत्साहाने साजरा करतो ना तसाच आज एक दिवस होता, कारण की ह्या सणाची सुरुवात मेन ह्या दिवसापासून होणार. इथून पुढे दरवर्षी हा सण साजरा केला जाणार आणि खरंच आज खूप मोठी गोष्ट आहे. आणि श्रीराम यांच्या मूर्तीची आज प्रतिष्ठापना होणार होती. म्हणजे तर म्हणजे ही गोष्ट आहे ना, आपण ह्याचे साक्षीदार आहे, हेच खरं खूप मोठी गोष्ट आहे ही. तर चला बोलता बोलता बघा स्वयंपाकाला लागलेसुद्धा आणि पुरणपोळी करत होते, ही मी करत होते पोळी. तर मम्मीने आधी सुरुवातीला दोन तीन केल्या, पण मला पोळ्या करायला पहिल्यापासून आवडतात. माझ्या लग्नाच्या आधीपासून मला पुरणपोळीचा स्वयंपाक येतो, कारण की मी काहीतरी दहावीमध्ये असताना मम्मी आणि ते शेताला गेलेले आणि तेव्हा त्यांना सरप्राईज द्यायचं म्हणून मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आणि तो मला जमलासुद्धा होता. फक्त एकच मिस्टेक केलेली त्यात की जे डाळ शिजवलेली जे पाणी होतं ना ते मी त्यावेळेस टाकून दिलेलं, कारण की मला माहीतच नव्हतं की त्याच पाण्याची आमटी करायची असती. पण पोळ्या खूप छान जमलेल्या मला त्यावेळेससुद्धा आणि पहिल्यांदा करूनसुद्धा फुटल्या नव्हत्या मेन म्हणजे. तर ह्याचं माझ्या घरच्यांना खूप कौतुक होतं त्यावेळेस की पहिल्यांदाच पुरणपोळीचा स्वयंपाक केला, ते पण घरामध्ये कोणी नसताना, आणि पोळी फुटली नाही काही नाही. तर म्हणजे असं आहे. आणि चला आता पोळ्या लाटते. तर मला पहिल्यापासून पोळ्या लाटायला वगैरे फार आवडतात, तर पुरणपोळी लाटत होते आणि ते फास्ट फॉरवर्ड केला आहे व्हिडिओ, कारण की व्हिडिओ थोडा लांब झालेला आणि मग एवढा वेळ मी काय बोलणार तुमच्यासोबत, म्हणून मग थोडासा पळवला आहे. तर बघा पोळी, प्रत्येक पोळी अशी टम्म मस्त फुगते आणि मला तूपसुद्धा आवडतं, पण मी पोळ्या करताना तेलच लावते आणि मग नंतर ना खात्यावेळी त्याच्यावरती तूप घेते. तर चला मस्त अशा पोळ्या मी लाटून घेते. तुम्हाला आवडतात की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आज काय केलेलं नक्की, खीर चपाती की मग पुरणपोळी की आणखी काही, ते सुद्धा सांगा. आणि आता व्हिडिओ एडिट करते मी, रात्रीचे साडे अकरा वाजले ते आणि अजूनसुद्धा बाहेर फटाक्यांचा वगैरे आवाज येतोय. तर आज खरंच म्हणजे वाटत होतं खरंच दिवाळी असल्यासारखं. आणि फटाके वगैरे आम्ही आणले नाही त्यामुळे मग फोडले नाही. तसं काही ह्याच्यात नाही आलं म्हणजे की आज फटाके पण आणूयात म्हणून. तर मग नंतर ना असं वाटलं की अरे आणायला लागत होते आणि यांना फोन पण केलेला, पण हे तोपर्यंत निघाले होते आणि गाडीवरती असताना हे फोन उचलत नाहीत. म्हणजे जर आपण कंटिन्यू खूप अर्जंट काम असेल ना तर आपण कंटिन्यू जर तीन चार वेळा कंटिन्यू फोन केलात तरच मग ते गाडी साईडला घेऊन मग परत कॉलबॅक करतात, नाहीतर शक्यतो आपण एकदा किंवा दोनदा केला तर मग ते शक्यतो कॉल उचलत नाहीत गाडीवरती. आणि कधी कधी माझी चिडचिड होते ह्या कारणामुळे, पण असं वाटतं बरोबर आहे, म्हणजे ते जे वागतात ते बरोबर आहे, कारण की गाडीवरती फोन नाहीच उचलला पाहिजे. खूप इमर्जन्सी असेल तर गाडी साईडला घेऊन बोललं पाहिजे, पण गाडीवरती फोन नाही उचलला पाहिजे. तर ठीक आहे, असं चला. पुरणपोळी खाऊन आज आम्ही आमचा सण साजरा केलेला आहे. आणि ह्या पोळ्या मी दाखवत होते तुम्हाला आणि सांगत होते की खूप मस्त झाल्या, ते मला फार आवडतात. आरूची एक खाऊन पण झालेली आणि इथे मी आमटी के आमटी केली होती आणि खूप छान झालेली आमटीसुद्धा. तर तुम्हाला आवडते की नाही? मला पुरणपोळीपेक्षा पण ना जास्त करून आमच्या घरामध्ये आमटी आणि भात आवडतो आणि आजच्यापेक्षा पण ना उद्या दुसऱ्या दिवशी आमटी मुरल्यावरती जास्त छान वाटते. इथे ज्या शेजारी राहतात आमच्या, त्यांनी दिवे लावले होते त्यांच्या दारासमोर. आज मला देवपूजा वगैरे करायची नव्हती, त्यामुळे मी नव्हतं काही केलं, मग फक्त खाली रांगोळी वगैरे काढलेली सकाळी. आणि ते अद्वैत सारखा त्यांच्याकडे जात होता, तर दिव्यांमुळे भीती वाटायची म्हणून मी त्याला जाऊन देत नव्हते. मग नंतर ना दरवाजा लावून घेतला शेवटी. आणि नंतर ना आरू करत होता अभ्यास आणि मी असाच टाइमपास म्हणून मेहंदी काढलेली. आणि आरू म्हणत होता मग माझ्या मम्माच्या हातावरची मेहंदी बघा किती छान दिसतीये, तुम्हाला आवडली का नक्की सांगा, असं बोलत होता तो. पण इथे सुद्धा सगळीकडेच मला आवाज म्यूट करावा लागला. आणि हे सुद्धा नुकतेच ऑफिसवरनं आलेले. मग आरूचा अभ्यास वगैरे झाला आणि मग आम्ही जेवण करायला बसलो. आरूसाठी वाटीमध्ये दूध घेतलं होतं आणि माझ्यासाठी आमटी घेतली होती. मला पुरणपोळीसोबत आमटी आवडते, दूधसुद्धा कधीतरी आवडतं, पण जास्त करून मला आमटी आवडते पुरणपोळीसोबत. तुम्हाला कशासोबत पोळी खायला आवडते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आरू मला म्हणत होता मम्मा आता बाय कर ना, मला खूप भूक लागली. तर मग मी म्हणत होते, पण तोपर्यंत आरूनेच केलं बाय आणि तुम्हाला छानशी प्लँकीसुद्धा दिलेली आहे. तर चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.